जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे येथे बालानंद मेळावा उत्साहात संपन्न. देवळा तालुक्यातील चिंचवे जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल स्कूल येथे शनिवार दिनांक आठ मार्च रोजी सकाळी नऊ वाजता बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना व्यावहारिक व सामाजिक जीवनातील अनुभव घेता यावेत म्हणून बाल आनंद मेळावा आयोजित केला होता. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तूंची विक्री भरपूर प्रमाणात केली. ग्रामीण भाग असल्यामुळे जास्तीत जास्त स्वनिर्मित पदार्थ व पालेभाज्यांचा बाजारात समावेश आहे. यावेळी चिंचवे ग्रामपंचायतीच्या सरपंच वैशालीताई पवार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय पवार, शालेय समितीचे सर्व सदस्य, एस नाईन टीव्हीचे व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका, पालकांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांना गणितीय ज्ञानाचा व्यवहारात उपयोग करता यावा, नफा तोटा ही संकल्पना प्रत्यक्षात समजणे तसेच आर्थिक उत्पन्नाचे महत्त्व कळण्यासाठी सामाजिक जीवनात आर्थिक उलाढालीचे आलेख कशा प्रकारे चालतात याची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थाची दुकाने थाटली. अनेकांनी भाजीपाला विक्रीचे दुकाने दिसून आले. यावेळी गावातील महिला, तरुण वर्गाने भाजीपाला खरेदी करून खाद्यपदार्थांवरती ताव मारत आनंद लुटला. अनेकांनी प्रत्यक्ष या आठवडी बाजाराचे गुणगान केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक निवृत्ती आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय देवरे, अशोक बच्चाव, प्रमोद देवरे, शीतल गांगुर्डे, सुवर्ण आहेर, गायत्री पवार यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. मेळाव्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका, ग्रामस्थ महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
हो, नमस्कार. एस नाईन न्यूजमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आज आपण जर या जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणामध्ये बघितलं तर या ठिकाणी विद्यार्थी, अनेक विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. बाजूला जर दृश्याच्या माध्यमातून बघितलं तर विद्यार्थी भाजीपाला या ठिकाणी विक्रीला अं, आणलेला आहे आणि ते विक्री करतात. आपण एक पालक म्हणून या ठिकाणी आलेला आहात. नक्की विद्यार्थ्यांच्या या अं, ज्या भाजीपाला आहे किंवा इथं स्टॉल लागलेले आहे, आपण त्या ठिकाणी आनंदही घेतलेला आहे. नक्की काय सांगाल या आनंद मेळाव्यासंदर्भात?
ज्याच्या नावातच आनंद मेळावा आहे त्याच्याबद्दल अ, सांगणं म्हणजे खूपच छान वाटतंय की जे विद्यार्थी शाळेत शिक्षण घेतात आणि पुढे जाऊन त्यांना संसाररूपी जीवनात जे करावं लागणार आहे, जो भाजीपाला आणून त्यांचा दैनंदिन व्यवहार आहे, तोच शाळेत सरांनी खूप आगळा वेगळा असा कार्यक्रम घेतला आणि त्यांना आजच त्याचं ज्ञान मिळालंय. ते बघून खूप अ, म्हणजे समाधान वाटतंय आणि खरंच अ, शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक अ, यांचे मनापासून एक अ, ग्रामस्थ म्हणून मी आभार मानतो की असे वेगवेगळे प्रयत्न शाळेत घेतात आणि मुलांसाठी खूप छान असं वातावरण तयार करतात. Yes, thank you.
नितीन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
एस नाईन न्यूज मध्ये तुमचंही स्वागत आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर अ, ग्रामपंचायतचे एक सदस्य म्हणून आपली या ठिकाणी उपस्थिती झाली. नियोजन कशा पद्धतीने झालेलं आहे आपण जर बघितलं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे अ, जे अ, खाद्यपदार्थांचे स्टॉल लागलेले आहेत. बाजूला जर बघितलं तर भाजीपाला विक्रीचे स्टॉल आहेत. काय नक्की या संदर्भात कशा पद्धतीने शालेय समितीने या ठिकाणी नियोजन केलं किंवा या विविध कार्यक्रमाचे नक्की अ, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा होऊ शकतो, काय सांगा?
या कार्यक्रमाचे नियोजन पूर्ण मुख्याध्यापक सर्व शिक-, पूर्ण शिक्षकांनी पूर्ण टीमने घेतले. अं, शालेय समितीने फक्त मीटिंग मध्ये विषय झाला की आपल्याला आपला आनंद मेळावा भरवायचा आहे बा. अं, शालेय समितीने सांगितलं ठीक आहे, पण मग त्यानंतर पूर्ण नियोजन शिक्षकांनी केले. याच्यामध्ये मुला विद्यार्थ्यांना काय सांगायचं कसं सांगायचं पूर्ण शिक्षक शिक्षकांच्या टीमने पूर्ण स-, त्यांना सकाळ सांगितलेल्या या गोष्टी. आणि त्यानंतर इथं आता जो बाल मेळावा भरलाय, आनंद मेळावा, खूप छान, पूर्ण विद्यार्थी एकदम आनंदमय वातावरण इथं झालेलं आहे. बस.
आपण सर नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी निवृत्ती आहेर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे.
तर या ठिकाणी आनंद मेळाव्याचंही आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. नक्की या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
प्रमाणे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी बालानंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं. बालानंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध असे स्टॉल लावलेत आणि यानंतर महिलांचा संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, गायन स्पर्धा आणि निपुण भारत अंतर्गत त्यांचं उद्बोधन शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
अ, आपण जर बघितलं तर अनेक अ, मोठमोठ्या शहरामध्ये असेल की गावांमध्ये असेल आठवडे बाजार भरले जातात. या शाळेमध्ये नक्की हा बाजार भरवण्याचं कारण काय?
बाजार बाजारच्या माध्यमातून बालानंद मेळावा जो भरवला त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या अंगी आर्थिक देवाणघेवाणीची सवय लागावी आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मनामध्ये व्यवहार कसे करावेत, आपली वस्तू विक्री कशी करावी, खरेदी कशी करावी आणि त्या विक्री करत असताना आर्थिक व्यवहार कसे व्हावे त्याची जाणीव जागृती व्हावी म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
अ, मुलांच जे मुलं होते त्यांच्याकडनं आपण खरेदी विक्री या ठिकाणी केलेली आहे. अ, त्या व्यवहारामध्ये विद्यार्थ्यांशी आणि आपण एक अ, गिराईक आणि अ, विक्रेता असा एक त्या ठिकाणी अ, शिक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण त्या ठिकाणी दिसलेले नाही. एक अ, खरेदीदार म्हणून आपण त्या ठिकाणी अ, गेलात. विद्यार्थ्यांची नक्की त्या वेळेस कशी भूमिका होती त्यांची?
विद्यार्थ्यांकडून सर्व प्रत्येक स्टॉलला जाऊन जो माल खरेदी केला त्यामध्ये विक्रेता म्हणून विद्यार्थी होते आणि खरेदीदार म्हणून ग्राहक, खरेदीदार, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक होते.
तर विद्यार्थ्यांशी व्यवहार करत असताना विद्यार्थ्यांनी आपल्या वस्तूचं मोल, मूल्य आणि क्वालिटी हे सांगण्याचा विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या देवाणघेवाणीमध्ये विद्यार्थ्यांना पैसे देऊन परत देणं घेणं, बेरीज वजाबाकी हेही त्यांच्या संकल्पना पूर्ण झाल्यात, आर्थिक व्यवहाराच्याही पूर्ण झाल्यात. आणि जागतिकीकरणाच्या पिढीमध्ये व्यावसायीकरणाचं जे मूल्य आहे ते रुजवण्याचा प्रयत्न आम्ही केला.
अ, खूप खूप धन्यवाद.